जत तालुका बालगाव येथील भारतीय सेना CRPFमध्ये कार्यरत असलेले शहीद वीर जवान विनायक विवेक पुजारी गुरव यांना गडचिरोली येथे सेवा बजावत असताना हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. CRPFमध्ये वडिलानंतर मुलाला ही सेवा बजावताना वीरमरण प्राप्त झाले. सोमवार दिनांक 11 रोजी शासकीय इतमामात त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. पूर्व भागातील बालगाव येथील वीर जवान विनायक विवेक पुजारी गडचिरोली येथे सीमा सुरक्षा दलात सध्या काम करत होते. आपली सेवा बजावत असताना शनिवार 8 मार्च रोजी ते शहीद झाले. पार्थिव त्यांच्या मूळ बालगाव गावी आणण्यात आले. गावातून मिरवणूक काढण्यात आली. अमर रहे अमर रहेच्या घोषणा देत सजवलेल्या ट्रॅक्टरमधून अंत्ययात्रा काढण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनीही अंत्ययात्रेमध्ये सहभाग घेतला. पार्थिवावर पुष्पवृष्टी करण्यात आली. साश्रुनयनाने त्यांना अखेरचा निरोप देण्यात आला. 2020मध्ये CRPFमध्ये ते भरती झाले होते. त्यांनी 4 वर्ष 92 बटालियन गडचिरोली येथे काम केले. शहीद जवान विनायक पुजारी यांचे वडील विवेक पुजारी यांचे CRPF सेवा बजावत होते. त्यांचे 2017 साली सेवा बजावतानाच वीरमरण त्यांनाही आले होते. त्यांनी 30 वर्ष सेवा केली. मुलगा विनायक यांना CRPFमध्ये अनुकंपामध्ये सेवेत ते झाले, तर त्यांच्या पश्चात 2 वर्षाचा मुलगा, आई असा परिवार आहे. यावेळी संघचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास, 192 बटालियन गडचिरोलीचे सहाय्यक कमांडर चौधरी, मंडल अधिकारी जाधव, उमदी पोलीस ठाण्याचे पोलीस सहाय्यक निरीक्षक संदीप कांबळे, उपनिरीक्षक बंडू साळवी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. CRPF battalion व पोलीस दलांनी फेरी झाडून मानवंदना दिली.